किती बी ताण धनुष्यबाण. तीस पस्तीस वर्ष झालं आम्ही मत देतोय सगळ्यांना, निवडून आणतोय, पण आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, ते दुर्लक्ष करते ती. आणि आम्हाला आता जाळीतला वाघ आलाय. आम्ही ह्या जाळीतल्या वाघाला निम्याराच फोन केला तर ते जाळीतला वाघ आमच्यापाशी हजर होतोय. आम्ही आता हे आम्हाला घरकुल बिरकुल बांधून देऊ द्या नाही तर ना देऊ द्या, पण ह्यांची ह्यांनी बांधून दिल्याशिवाय राहत नाही ते. आम्हाला विश्वास आहे पूर्ण ह्यांच्यावर काय, पण आजपर्यंत गटारी काढून दिली नाही कुणी, ते बुवारचं ते बसवून दिलं ना हापशाचं काय, आळ्या पडल्या होत्या त्याच्यात, आम्ही तसले पाणी पिलोय सगळं अख्खं घरकुल, पण अख्खं कुणी लक्ष दिलं नाही अख्ख्या मोहोळ मधल्या मेंबर लोकांनी कुणीच. मग आम्ही काय एकीकडे टाकलंय घरकुल आणि एकीकडे मोहोळ आहे, इकडून टाकले आणि टाकलंय ती घरकुल. आणि काय करायचं, कोण लक्ष देत नाही ती, गटारीकडे बी लक्ष नाही, त्या हापशाकडे बी लक्ष नाही कुणाचं, आणि घर बांधून द्यायचं बी लक्ष नाही कुणाचं. हा पावसाळ्यात पाणी येतो, हे ढकलून ढकलून हे हात ना हात पाय ना पाय कंबर जाते आमची निक ढकलून ढकलून पाणी. मग काय करायचं सांगा, दारातनं पाणी सगळ्यांच्या त्या हापशाचं.
काय ठरवलं मावशी, निवडणूक आता लागली?
आता निवडणूक काय नाही, बापूला धनुष्यबाणला निवडून आणायचंय आता. धनुष्यबाणच काम करणार आहे आमचा आता, हक्काचा माणूस आहे, तीन धनुष्यबाण आहेत. हा किती बी ताण धनुष्यबाण.
मध्ये उगाच घाटे. मग मला दहा नंबर वार्डातून जे उमेदवार उभारलेले आहेत आपले चैतन बापू देशमुख आणि सुवर्णाताई गाडवे, यांनी पहिलं केलेले आहेत कामं. आमच्या इथं पण केलेत, लाईटी लावलेत, रस्ते बनवलेत, ते त्यांनी केलेत. आणि आता आम्हाला पण या बापूंनी पण आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला वाटतंय की ह्यांनी करतील खरं. हा, आम्हाला वाटतंय ह्यांचं सगळं ह्यांनी बोलते ते करते ठेवते, त्यांच्या बोलण्यात दम आहे हा बापूंच्या.
कामात पण आहे.
हा, आणि बोलण्यात दम आहे तसं त्यांनी काम पण करणार आणि चालू पण आहे.
कामात पण दम आहे.
आम्ही बघायला लागले सगळीकडे फिरताय तर काम करायला लागले त्यांनी. हा, काम चालू आहे, आम्ही बघतोय सगळं घरोघरी बघतोय तर सगळं.
कधीपासून राहताय या ठिकाणी?
हा
कधीपासून राहताय या ठिकाणी?
आम्ही कमीत कमी पंचवीस वर्ष झालं घरकुल मध्ये राहता, पण पंचवीस वर्षात काहीही तिथं विकास नाही, कसलाच विकास नाही.
हा मी घरकुल नाही, हा नाही, हा वीस वर्ष राहत झालं राहतोय इथं. हा
हा, मग आता आम्ही आम्ही फक्त आणि फक्त नगरसेवक तिथं कधीच बघितलं नाही, आम्ही कधी आलेलं बी
आता मागच्या मागच्या नगरसेवकांनी काय काम केलं का?
हा नाही,
बघितलं नाही आणि गेलेलं बी बघितलं नाही. आमची इतकी इतकी तिथलं तक्रार आहे ना, कोण सुद्धा बघत नाही. कारण की त्या दिवशी आलते, मी स्वतः त्यांना बोलले की आम्हाला ही नाही गटारीचं गटारीचं तर इतकं प्रॉब्लेम आहे.
बॉस, मी फोन करतो एक पाच दहा मिनिट.
आमच्या तरण्या ताट्या पुरी बकेट घेऊन रस्त्यावर जाते ती.
बाईट चालू आहे.
आमच्या इकडं कधी कचऱ्याची गाडी येत नाही ना, कधी सांडपाण्याची आम्हाला सोय नाही ना, कसलीच सोय नाही आम्हाला. आम्हाला इतकं त्रास आहे तिथं. आम्हाला असं वाटतंय की आम्ही माणसात नाहीच तिकडं. घरकुलची माणसांना इतकं थर्ड क्लास समजते ती ना, तिकडं कोणच येत नाही.
मग आता तुम्ही काय ठरवलंय ह्या निवडणुकीत?
आम्हाला आम्ही फक्त ठरवलंय की आम्ही फक्त पहिल्यांदा आता ह्यांनी ह्यांनी इलेक्शनला उभारलेली आहेत, कारण आमचा हक्काचा माणूस आहे.
एकच ठरवलंय. हा बापू हम्म, हम्म,
आता ह्यांनी तर ह्यांना फक्त आणि फक्त आम्ही चान्स देणार. दोन तारखेला एकच काम, फक्त धनुष्यबाण.
हम्म. तिन्ही पण धनुष्यबाण.
आम्ही फक्त त्यांना आम्ही फक्त त्यांना कारण आम्हाला विकास घडवायचा आहे, आम्हाला विकास घडवायचा आहे, फक्त आणि फक्त विकास,
हा, छोटीशी सिद्धिताईला पण देणार आमच्या दा दाजींच्या मिसेस आहेत सुवर्णाताई गाडवे, त्यांना पण देणार आणि बापूंना पण. तिन्ही पण आम्ही सगळ्यांनी मिळूनच हे केलेलं आहे की तिन्ही पण चालवणार धनुष्यबाण.
दुसरं काही नाही.
आता जाळीतला वाघ आला, जाळीतला वाघ.
धनुष्यबाण.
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 किती बी चाल.
धनुष्यबाण.
मी चेतन पद्माकर देशमुख, प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारीवर उभारलेलो आहे. धनुष्यबाण हे माझं चिन्ह आहे. माझ्यासोबतच्या उमेदवार जे आहेत त्या सुवर्णाताई गाडवे, माजी सरपंच, नगरसेविका. आम्ही दोघंही मिळून आता सध्या प्रचारात प्रचार फेरीत सामील झालेलो आहोत. तर प्रचार फेरीमध्ये आम्ही रोडवरून जाताना, प्रत्येक घरापासून जाताना, प्रत्येक व्यक्तीशी भेट घेत असताना आम्हाला ज्या समस्या जाणवल्या आहेत त्या प्रभागामध्ये इथल्या कुठल्याही प्रकारे लाईटीची सोय नाही, गटारीची सोय नाही. साधी मागच्या उमेदवारांनी केलेल्या ज्या चुका आहेत त्या चुका काढण्यापेक्षा आपण या सगळ्या चुका कशा भरून काढतोय, कशा भरून काढल्या पाहिजे, त्याकरता काम करण्याकरता आम्ही दोघंही त्याचा आढावा घेत आहोत. आढावा घेत असताना इथल्या परिसरामधले आता सध्या काम चालू आहे आमचं, थोडं आम्ही काम केलेले पण आहे आधी. चिलारीचा प्रश्न असेल, गटरीचा प्रश्न असेल, बाकीचे सगळ्या लाईटीचा प्रश्न असेल, तो आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आम्ही सर्वजण मिळून एकत्रित येऊन हे चांगलं आमचं पद्धतीने काम चालू आहे. आमच्या पार्टीमध्ये काम करणारे माझे वडील ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पासाहेब देशमुख, रमेशजी बारसकर साहेब आमचे ओबीसी सेलचे नेते, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेददादा पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष आमच्या शिवसेनेचे चरणराजी चौरे साहेब आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद असणारे आमचे राजाभाऊ खरे साहेब. आणि ह्याच्यापेक्षाही परवा दिवशी नगर परिषदमध्ये आलेल्या नगर परिषदेच्या नगर विकास खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथभाई शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री लाडके, यांचा सगळ्यांचा आमच्या डोक्यावर हात आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे कसल्याही प्रकारे कामाला कमी पडणार नाही. अजून काय कोणाच्या समस्या असतील त्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बाकीचे सगळे जे पुढचे पक्ष आहेत ते काय घरी बसून सगळे कामकाज चालवतात. आम्ही सध्या ऑन फील्ड आहेत. फील्डवर आम्ही काय चाललंय काय नाही ते सगळ्या समस्या जाणून घेतोय. तर आता येणाऱ्या काय समस्या असतील तर तुम्ही मला प्रश्न विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईन.
नगराध्यक्ष पदाचे देखील उमेदवार आहेत, तर तीन मतदान करायचं लोकांना करावं लागणार आहे, तर त्या संदर्भात कसं समजावून सांगा.
आता ह्या संदर्भात मी तुम्हाला बोलतो. आता आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सिद्धिताई वस्त्रे. सिद्धिताई वस्त्रे असताना वयानं चोवीस वर्षाचे आहेत, अविवाहित आहेत ते अजून.
तर त्यांचं बी कॉम हे शिक्षण झालेलं आहे. जर मी बोलत असताना सिद्धिताई वस्त्र यांचं नाव कुठं तर माझ्याकडून राहून गेलं असेल तर सिद्धिताई वस्त्र यांना सगळ्यात पहिल्यांदा मतदान त्यांना करायचं. कशा करता करायचंय? जर शिवसेने धनुष्यबाणाचे बारा तेरा चौदा पंधरा वीसच्या वीस सीटं निवडून आले, काय असेल ते असेल, पण हे सगळं करत असताना आपला नगराध्यक्ष हा आपल्या मोहोळ शहरात असला पाहिजे. नगराध्यक्ष हा कुठला बाहेरचा नसलेला पाहिजे. बाहेरचा म्हणजे दुसरा नगराध्यक्ष आपल्या उमेदवारीत उभारलेला मोहोळचाच आहे, पण ऐकतो कोणाचं, काम करणार कोणाचं, कुठल्या पद्धतीने जाणार तो, कोणा आपण त्याच्या घरी जाणार का? सिद्धिताई वस्त्रे म्हणजे एकदम सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आहे. पप्पू महाराज म्हणजे त्यांचे वडील, त्यांचा एकही शब्द गावातली लोक टाळत नाहीत आणि तेही कुठल्याही गावातल्या कुठल्याही सर्वसामान्य माणसाचा शब्द टाळत नाहीत. आणि सिद्धिताई वस्त्रेंपासून आपण बसून जाऊन कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचा निधी मंजूर करून घेत असताना आपल्याला त्यांनी आपल्या शब्दाच्या बाहेर जाऊ शकत नाहीत. ह्याच्याकरता आपण सगळ्यांनी मिळून, सर्व आपल्या मतदार बंधूंनी मिळून, मतदार माता भगिनींनी मिळून आम्हाला अं, भरघोस मताने विजयी करावं.